New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
जय शिवराय किसान संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शिवाजी माने यांनी इचलकरंजी शहरातील नागरिकांशी जनसंपर्क वाढवला असून सध्या त्यांचे शहरात जोमाने प्रचार सुरू असल्याचं चित्र आहे. शनिवारी 13 एप्रिल रोजी शिवाजी माने यांनी शहरातील विविध क्षेत्रातील नागरिकांच्या गाठीभेटी घेऊन शहरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. औद्योगिक, शैक्षणिक, वस्त्रोद्योग, आरोग्य तसेच शिक्षक, कामगार, डॉक्टर, व्यापारी, यंत्रमागधारक असे अनेक क्षेत्रातील जनतेशी संवाद साधून इचलकरंजी शहरातील समस्या जाणून घेतल्या. यावेळी हातकणंगले लोकसभा मतदारसंघात विविध क्षेत्रातील नागरिकांच्या समस्या सोडवणे हे प्रामुख्याने प्रत्येक निवडून येणाऱ्या खासदाराचे कर्तव्य असून सर्व क्षेत्रातील सर्व घटकांना सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठीच आपण हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्याचं देखील शिवाजी माने यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी शिवाजी माने, अभिषेक पाटील, राहुल पाटील, वीरेंद्र माने, सदाशिव कुलकर्णी, शीतल कांबळे, संतोष पाटील आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी शिवाजी माने, अध्यक्ष जय शिवराय किसान संघटना. आताच्या होऊ घातलेल्या 2024च्या लोकसभेसाठी उमेदवारी घोषित केलेली आहे. आमच्यासोबत जिद्द बांधकाम कामगार संघटना, यशवंत क्रांती संघटना वगैरे अशा 4-5 संघटना आहेत. सगळ्यांनी मिळून आम्ही उमेदवारी केली आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांचेच केवळ प्रश्न घेऊन आम्ही वाढतोय असंही नाही. या देशातील प्रत्येक नागरिकाचे प्रश्न संसदेत सोडवले जातात, कायदे संसदेत ठरवले जातात, घटनेनं अधिकार जे काय बदलायचे असतात ते संसदेत असतात. याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष व्हायला लागलेलं आहे. एकाही खासदारांना आजपर्यंत परिशिष्ट 9 काय आहे हे कोणालाही कळून दिलेलं नाही. मग हे का कळून दिलं नाही? ह्यासाठी आम्हाला संसदेत जायचं आहे. आम्हाला कुठलं खासदार फंड आणि आमदार फंड वाटण्यासाठी जायचं नाही. कुणीही आमदार खासदार झाला तर त्याला तो फंड वाटावाच लागतोय, घरला नेता येत नाही. पण याशिवाय आमच्या शेतकऱ्यांचं आरोग्याचे प्रश्न आहेत, यात परत पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, असे अनेक प्रश्न आहेत. हे इचलकरंजी म्हणजे यंत्रमागधारकांचे प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत. देशामध्ये केवळ एकूण बजेटपैकी 2.5%च आमच्यावर आरोग्यावर खर्च होतोय. किती नामुष्कीजनक ही घटना आहे. शिक्षणावर सुद्धा फक्त 3% पैसा खर्च होतोय. म्हणजे खरं म्हणजे पायाभूत सुविधा, शिक्षण आणि आरोग्य ज्याचं चांगलं आहे तोच देश श्रीमंत असतो. आज जगामध्ये सुद्धा तुमचं आरोग्य किती चांगलं आहे, शिक्षण किती चांगलं आहे, ह्यावर तुमचा देश किती आहे श्रीमंत ठरवला जातो. गाड्या किती पळतात, विमानं किती पळतात, ह्यावर श्रीमंती ठरत नाही. मग हे सामान्य लोकांचे प्रश्न सुटायचे असतील, ह्या सामान्य लोकांना न्याय मिळायचा असेल तर त्यासाठी लोकसभेमध्ये जाणारा प्रतिनिधी आपला असला पाहिजे. आज सुद्धा जनता या वैतागल्या सगळ्या राजकारणाला, म्हणून आम्ही एक खळ पोस्टरवाला कार्यकर्ता आहे. आज गेली 30 वर्ष मी चळवळीत काम करतोय, 22 वर्ष सातत्याने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मांडतोय. पण आम्ही लोकसभा लढवायच नाही का? का यांची घराणेशाही जपायची का? असा काही कायदा नाही यांच्याच घरातले लोक उभा राहावे. बरं, खासदार आमदार झाले की यांचीच पोरं KDCला, यांचीच पोरं गोकुळला, असे अनेक ठिकाणी जातात. मग हे कुठं घराणेशाही थांबली पाहिजे आणि लोकसभेमध्ये होणारे हे कायदे कायदे बदलायचे असतील, कायदे बदलायचे म्हणजे घटना नव्हे, समजून घ्या कृपया. आणि ह्यासाठी लोकसभेत प्रतिनिधी आपलं असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी मी सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून एक कळू पोस्टरवाला साधा कार्यकर्ता उभं राहिलो. तुम्ही सर्वांनी मला बळ द्यावं आणि संसदेत जाण्याची संधी द्यावी एवढीच विनंती.